टाप घाल. नाही नाही, टाप घाल. हम्म.
खूप गर्दी असते स्वतः.
विनायक विनायक शेट कुठं जायचं?
आवताला गाडी आणतो मी तिथे.
हम्म.
गाडी आणतो.
घेतो.
अरे चला वाईट राहिले दादा.
इथं रान मोकळं असलं का नाही, नसलं का नाही ह्यात घालू मागे.
मातीत घाला नाही तर मग आपलं सरळ रस्त्याला चालवा.
बादल बघा तुम्ही.
मग पत्र्याला का?
तिथं घातलं
अरे ह्यात वळवून वळवून गांड फाटेल.
लय मोठं रान आहे.
आज उडी आलो आला ना.
हे दुसऱ्याच्या रानात कसं तिकडे जा बैल, बैलाकडे जा. चालू दे त्याचं त्याला.
से
मोडत नाही ती.
से
नुसती पट्टा पट्टा ह्याला काय दी
चल.
मी इकडे भीती
अरे बैल या ना चालणार. से से चल बादल बादल आहे. चल चल
हे नको काय करू तुला पण असं घ्या बहिणी.
चल ये बादल, चल या, चल या, चल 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 चल
इन्या तुझ्या आवाजाला भेणार नाही बैल, माझ्या पण नाही भेट बैल.
चल कुठला चल बादल नाही कोणालाच घे.
शिव मारायचं तेवढं मारा म्हणणार ते.
चल चल आता मग तुझे ड्रायव्हर, गाडीचा ड्रायव्हर चल कल्याणी काय चालत नाही. चल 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 ये बादल, ये बादल निकल्या जा की तुझ्या आई घाल बाहेर.
भूत कर.
चल अरे नाही येत त्यो.
अरे ते इकडे चालणार असं चालणार.
चल अरे ह्या तासानं जाईन का नाही पलीकडच्या?
जाऊ दे की असं आहे असं. अरे मी मारलं, मारून मला येणार नाही तर तुम्हालाच मारायला राव.
तुझ्या आई घाल पलीकडे नसतं शेपाडून जा. चल ये
मी शेपट असं चालतो मी असं
हा उचल. चल ये.
उचल की लगेच, सोडतोस कशाला?
हा चल. अरे बास की सोड सोड की, बरोबर आहे की ट्रॅक्टरचा वन दिसतोय का तुला?
इकडे जाता इतका दाना दानला नाही पण
ट्रॅक्टर गेलेला दिसतोय का? चल. अरे टायर आरती दे, बैल मोकळ्या चालू दे. चल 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 चल
नाही नाही माग सराची कशी सवय लागल्या होय ना कशामुळे?
चल. अरे बैल भेटतोय रे, ब्या खाल्लंय तर. आणि असं दुसऱ्याने गेलं मग मारतोय, असा विषय होतोय, कळलं का?
आई धावली म्हटलं आता मी
चल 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 अला रा बादल
आचूट डाय आचूट ड्रायव्हर काम झालंय.
चल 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 से से से
दादाला म्हणे कल्याण येत आहे तुझं काम.
गेले आता गाडी वाय थांबवाय.
होय ले लगेच मुळवायचं, थांबवू नकोस.
हो
चालू मध्ये वळ आपला आत्ता वळवलंस तसं दमवत नाही तुम्ही.
मायो अण्णा ड्रायव्हर कासेगावकर.
चिकू पुढचिल की
ए भाऊ तुला का आव कल्याणी गाडी ड्रायव्हर चालत नाही, इथं नाना लागतोय. चल हो हो हो.
बरे बसा या काही.
चलिए बादल, चलिए चलिए
ए ए ए कशाला?
तुम्ही याच्यात बसा, तुम्ही बसा याच्यात.
चलिए. दादा नका काय काठी दाखवू काय तरी तमाशा.
अय तुम्ही बसा बिना ती काका टाकल्या तरी.
चल वळ आहे का बैल चांगला बाहेर होता का?
आता कसं चालतोय मस्तीच्या रानात.
चल ड्रायव्हर चांगला.
सुप्रसिद्ध गाडा मालक दादा डोबल, तुमचं मत काय ह्याच्या? दादा दादा ही कशाला अनुभव गॅस गेली?
जाऊ मग पळू नको. हा बघा कांगारू, वेस्ट इंडिज मधला कांगारू ड्रायव्हर, वेस्ट इंडिज वरून मागवलेला आहे.
बादल काय दादाने शिकवला आहे तेव्हा.
याने शिकवलेला आहे कांगारूने.
पळीवलाय नुसतं मोठ्या नियोजन.
मी काय म्हणतोय, होय रे विनायक, विनायक
अण्णा ड्रायव्हर
जाऊ मग धाव, इने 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 हळूहळू चालतील तेवढं स्टॅमिना चालतील, पळवू नको अब्बा.
मग तुम्ही तुम्ही कशाला फोकला होताय?
तुम्ही कशाला तुम्ही बैल आला की दादा बिचारतोय का जायचं मी मात्र असं फिरत.
हम्म.
होय विनायक, दादांची केस कशाने गेली ते?
अनुभवानं नाही बैल पळवून गेली नंबरात
अनुभव उन्हा नाही ना गेली?
गरम पाण्याने आंघोळ करतो तेव्हा चटकं बसून बी गेलीच नाही मग.
आणि त्यात करार तर आहे गेली, त्यामुळे बोरच्या पाण्यानं तर लयच गेली.
होय का, असं आहे का?
बादल
तुला नदीचा उमाळा लागला घरी तुझ्या. जाऊ दे म्हणा, इने जेवढी पळवायची नाही, शिस्तीत चालतील तेवढं स्टॅमिना चालतील बैल.
जमानाच आहे की मी कुठं आराधलो शिस्तीचं चाललेली तुमच्या तिथं नुसतं व्हायचं अण्णा ड्रायव्हर झालो आहे.
पळव पळवी केली ना बैल मग स्टॅमिना नाही.
म्हणजे बैलाचं पत्र्याचं बघा, नुसतं गुलालाचं बघू नका.
आता बैल बैल उद्या बेड्याला जाणार, इथे चल बेड्याला जाऊ
नाही
का राय घाले आमच्या बरोबर मस्ती आल्या तुला बोकडा
तर आम्हाला बैल दिला नाही ना वाईट काळात तर कशाला दिला?
जाऊन येणं शिकवला.
यावं एकदा दिला म्हणून काय झालं होय दादा? पाळाय दिलं तर चर्चेत आलो असतो आम्ही ह्याच्यापेक्षा जास्त.
आता आमच्यापेक्षा चर्चेत आहे तुम्ही,
गाव म्हणते दादाचा बैल होता की बिना होय.
आमच्यापेक्षा चर्चेत आहे तुम्ही आता.
तुम्ही प्रत्येकाचा काळ असतो, ह्यो पुढल्या वर्षी आणणार आहे का त्या त्या जोमानं? नशिबाचा भाग त्यानं बी काळ गाजवून बसलाय.
घड्याळ आहे दादा हे, दादा हे घड्याळ आहे.
त्याला दादा का नाही एखाद एक दोन दिवस असा व्यायाम पाहिजे, दोन्ही मैदानाच्या मध्ये असा व्यायाम पाहिजे
हो
तर मालक काही खाली यायचे नाही ते परत. काय हो मालकांचा मोबाईल स्विच ऑफ लागते.
आता तमाशा केल्या.
नाही नाही आता व्यायाम हाणल्यावर बैल पळणार तेवढा जास्त.
हो
दादा
सेल बादल
काय बोलता, बोलू शकता तुम्ही, बोला.
काय नाही, मस्त लारा चालतोय उजवीनं. आता उजवीचा खांदा बी लाराचा चालू झालेला आहे, त्यामुळे तुम्ही डावीचा पैरा जर परत केला तर काय अडचण नाही. ड्रायव्हर बी आहे तुमच्याकडे कांगारू, kangaroo driver Shirwade.
कांगावर driver Shirwade, Driver मागवलाय कुठनं?
आणि अक्षय ड्रायव्हरची काय आता गरज नाही तुम्हाला, घरचा ड्रायव्हर तयार आहे, रेडी आहे तुमचा.
मग दादाला येऊन नाही काम गाडी चालत नव्हती.
दादा कशाला कशाला
चालतंय, थांब थांब, तसं नसतं त्याला, त्याला आधी मध्ये टोचन लागतंय. मानगुड पाक खाली घालून चालतंय या साबणा झालाय.
असू द्या, आमच्या पुढे उगाच कमीपणा वाटत असतं तसं सांगा, तसं आपण सोडून आपल्या घरी जाऊ बैल, पण तसं करू नका उगाच मारामारी चालू दे बैल, व्यायाम घ्यायला आलोय आपण.
कमी कमीपणा नाही रे, कमीपणाचा विषय नाही. चालतंय जरा आता माती जर आम्हाला चालाय काय त्याला अडचण.
वर ते त्याला वाडायच्या गांडीत दमायचं वडेल.
डांबराला गेल्यावर लारा एकट्याला गाडी झुपून नेऊ आपण खाली साईडला चिक्या धरून चालू एवढं काय.
हे
लय आरडारडी करू नका, गाडी वळते कशी सुरात बघा फक्त, गाडी आरडारडी लय करू नका.
काय करू नाही वादल आत बाहेर काढायचं डोंगांच्या आत टाकलं असं आणा बरोबर मालक होतो.
हम्म वळू परत रस्त्याला लागतील तिकडे.
बरं की थांबा की. चलिए बादल, ये बादल चलिए, छोटा कुरी चलिए चलिए.
बादल या. हा कसं आहे सोनारानं कान टोचल्याशिवाय चालत नाही.
होय कसं दादा
ये बादल ये
दैवत गोवेकरच्या वरच कुंभारायचा तुम्ही,
ये. हा जाऊ दे आता निघाल, अजिबात काय करू नको. जाऊ दे मग घरी चाल नको रे, चाकोरीत चालली नाही
काय चाकोरी सोडून नाही टाकते आता इथं कुठं चाकोरी दिसते वडू दे की बरं आहे बाई हो दे आज चल
मग. अरे पाचशे बिष्टी लागते पायाला पुढची गेलं.
नाही ते तासात एवढा विचार करायचा
एवढा विचार नसतो दादा करायचा. आण घालून मरची लागे तुम्ही बैल सांभाळून सांभाळून.
दावणीला दहा
नाही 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 मी नाही
हा
बैल झाली असती मग विचार करायचा
विचार करत.
विचार करत असता तर एवढी बैल झाली असती तुमच्या दावणीला.
झाली
दादा
एकच सांभाळायचा पण चांगला सांभाळायचा.
मार्का मार्का सांभाळायचा
नको बाबा आम्हाला मारता आम्ही इकून टाकला शंकर माझ्या अंगावर एकदा आला दुकानात.
ए बादल
बादल बादल या.
चलिए
तू इकडे घातलीस गाडी बरोबर, ते तिकडे वडणार गाडी मग तिकडे घातली
नाही
नाही नाही काय ह्या तासावर
हे
चल ट्रॅक्टर काय
गाडी ही काय तास
काय चाकोरी गेली तिकडे वडणार नाही, ते काय
चल
ट्रॅक्टर
तिकडे वडणार बरोबर.
बादल जरा इकडे येत नव्हता मित्राला म्हणलं उत्तर व्हायचं
हा मग तेच की
लारा.
इकडे वड. हा चाकोरी जाऊ का माहिती आहे का आता ऑलरेडी रान ओला आहे
हम्म तेच की बैल मुक्त चालले तर टायर रुसतो या
काय रुटते आणि बैलाचं पाय बी नक्की नक्की बुडते तर चिखला.
थांब म्हणायचं नाही तेवढं दादा बरं का, बाकी काय पण करा.
हम्म
देऊ द्या बॅनर टाकते रे दादा बैल का म्हणून दिला नाही सांगा की आम्हाला कारण कळू दे.
अरे आमचा बैल नव्हता पळत तेवढा.
नाही ना ह्यो जावा आजच होतो तवा का दिला नाही सांगा कारण काय आम्हाला कळू द्या.
तेव्हा दादाचा लय पुढं दादा
अरे दोन्ही बी खेळ पळत होत म्हणून त्याला ना
हम्म
आमचा बाहेर जात होता म्हणून नाही, आमचा बाहेर जात होता असं बहुतेक का.
आमचं जात राजा आमचं जात होता बाहेर.
तुम्हाला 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 आमचा बैल वाढला असता तुमचं काय आबरू गेली असती.
तुम्ही म्हणला बादल उजवीला आणतो.
आमच्या तीन फेऱ्यातला एक फेरा बाहेर जातो मी तुम्हाला दिला नाही. तुमचं कसं तुमचा उगवता तारा होता त्याला वाईट वळण लागाय नको म्हणून म्हणलं लाराचं वाटोळ करायचं नाही आपण.
हम्म
लारा हा शिरवड्याच्या अनबान शान आहे, भावी काळात बा लारा नाव ठेवणार आहे.
थांबूया दादा.
थांबवायचं नाही, जाऊ दे.
वळव वळव इनाम, थांबू नको थांबू नको, गरम झाले तर थांबू नको.
चल ये. चल बादल
ए वळीव बैल, चल ये बादल ये, बादल ये, बादल ये,
येतोय बादल तुम्ही आरडा नुसतं दादा. बादल
चल ये.
चल
जाऊ जाऊ जातो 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 म्हणा.
चल चल बा लारा. नाही नको दादा,
फक फक नको फक नको दादा
बादल ये.
काहीतरी कोणी केली रे फोका?
थांब टाकली, थांब.
दादा ने दादा
चल ये बादल,
थांबा घ्या येड आम्हाला माराय ना फोका.
आओ
मग
बादल ये, वड इकडे वड, बादल ये, चल ये, चल ये.
बैल निघल्यावर काय करताय?
लगेच नांदायचं म्हणून माहेरचं सांगावा.
चल लारा ये,
हा
चल पलीकडे चल बादल ये,
कशाला पाहिजे?
चल ये, चल लारा चल
जाऊ चाकुरी बदलून चालतील तेवढं चांगलं. जाऊ दे भेंडा दे लवकर कस आला रे या
चल चल
आडवं आडवं सर यांच्या बापानं चालेल. चल
ठेवा की बैल काय विचारतोय असं
आला रे या भेंडाळी भेंडाळी जरा इसाव जरा पाहिजे थांबा. त्याच्या मानावर मागं ओढून बांधायचं त्या पाईपला सरळ
त्याला.
का
व्यायाम
एवढा पळू एवढा दमवायचं पहिले पहिले दमवायचा.
बादल दादा तुम्ही आरडाव बादलला
मग बादल जाऊ जा जाऊ दमान दमान भेंडा दमान दमान चालू.
खाल्लेल्या बिटाला आणि कंसाला जागणार बादल.
आता वर गेल्यावर येणार नाही, मुराडल्यावर जरा उभी करा एकदा. अरे पल्ला लय
उभा राहून व्हिडिओ घे की एक.
घेतली सगळं.
लाईव्ह गेलेला हा जाग आता इथं वर लाईव्ह.
नाही लॉक कर, लॉक करतोय.
अरे काय थोडंच येणार ब्लॉग मध्ये का सगळा व्हिडिओ येणार आहे?
कुठलं सगळं
तो सगळा पल्ला घेतला सगळा व्हिडिओ टाकणार आहे त्यात.
सगळा पंधरा मिनिटाचा रस्त्याने सोडल्यापासून सगळं.
से से दादा मैदानात गळ्यात गळ घालून बसली बायलाची.
बरोबर आहे.
आणि इथं बैल मारतोय कसा मग? से
तीच मला म्हणायचं आहे.
से कायम अट्टल मार्क असता तर कायमच मारला असतं.
तुला सांगू का, बैलाला का नाही ह्या तुम्ही पळवाय नेता ना पळवाय त्याच्या आधी बैल का नाही बैल का असा चालवून बिलवून
हम्म
हा
आणायचा संध्याकाळचा.
हम्म
मग बैल अड्ड्यातले दम होत नाही, बैल अजून तावानं पळणार ध्यानात शेरा बिरा मोकळा होत.
हो मोकळा होतो ना शिरा.
आम्ही बादल न्यायची आहे ना तसं आदल्या दिवशी झोपायचं बादल आणायचं फिरवून.
मग से
आता त्याचा नक्की नक्कीच उद्या दाखवून आणतो, काढून नक्क्या बिक्या करून आणतो तिकडंच. आणि
चोवीसला कोणा बरं दादा?
गिरवीचा तेज आहे
काय
चोवीसला पुन्हा बरं आहे म्हणतो. से
ते तुमच्या बरं आहे वैभव.
नाही
तुम्ही पैर सांगत नसा आम्हाला कळते की आधी पैर
झालं नियोजन.
नाही माहित मला आपले शपथ नाही नाही का तर नाही.
नसेल झालं. बैल एक खांद्या दादा डेमो गेला काही रोज रोज सारखं काय. छे. ह्यो जर बाहेर नसता ना उजवीनं तर काहीतरी केलं असतं डेअरिंग. छे.
पण मी मुंबईत मी पळवीत नाही बाबा त्याच्या बाहेर आलो बादल डावीन असतो.
अहो आम्ही एक नंबर तासानं पळवणार होतो, ह्यो बाहेर ना किंवा आतनं पळवायचे आणि घरी जायचं असं नियोजन होतं. ह्यो ड्रायव्हर म्हणला चला तिकडं.
अक्षय अक्षय येडा हात पाय सरळ राहिला मग थांबली मग बरोबर नाही ते.
हम्म असं राहून होतो पलीकडे. चल बादल.
चल ये बादल, चल ये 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 बाळा ये रे ये. चल जाऊ दे.
गेली काय पोरं सगळे?
आणि हिने तुला इसाव द्यायचं असेल ना ह्या इथं पुढं थांबून दे.
हम्म हो
खाली गेलो डायरेक्ट मोरडाची वर आणायची. खाली इसाव द्यायला थांबली की अंगात येते त्यांच्या.
हम्म ओळी होताना हे ला बादल
हे तर आधी जाताना इसाव देत जा इथं मध्ये कुठे थांबून पाच मिनिट. म्हणजे तिकडे गेल्यावर परत इकडे तिकडे वडावडी करत नाही, डायरेक्ट मुरडून वर आणायचं.
ना आता वर जायचं आणि खाली येऊन थांबवायचे.
नॉनस्टॉप जायचं.
हम्म आणि इथं येऊन थांब, इथं वळवायचे आणि थांबायचे आणि डायरेक्ट घर गाठायचं परत. चल चल लारा. चल
हॅलो
चल
इथे इथे बैल चालू जरा, बैल चालून येतोय, बैल चालू राहणार.
चल लारा.
हो हो येतोय
से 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 से
का
से
पोरं बसायला पाहिजे दादा याच्या माहिती आहे.
से
बसली झाडाखाली सगळे
से बादल ओळखते कसं काय? से से आणि पडतोय ताप काढला पाहिजे त्याला. से मान खाली घाल ना बैल. से जोट्या खाली तर लसत असणार काय असं मागडीला असला तरी.
तर हो
हो हो हो
थांब इथे इसाव इथं. हो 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 थांब इथे थांबू की दीड महिना जाऊन जातोच.
हिसाबाचा नाही विषय काय, ताप काढायचा.